मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील विविध प्रलंबित आणि अडचणीत असलेल्या एस.आर.ए. योजनांचा आढावा घेण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यात एस.आर.ए. अधिकारी, तहसीलदार, विभागप्रमुख, स्थानिक जनप्रतिनिधी आणि सोसायटीचे प्रतिनिधी उपस्थित होते. महाकाली गुंफा परिसर, त्रिपाठी नगर व रामनाथ यादव चाळ. गुंफेच्या निर्बंधांमुळे रखडलेल्या घरांसाठी गुंफेसमोरील 300 मीटरचा भाग मोकळा करून गार्डन तयार करणे आणि हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे मनपा शाळेजवळील घरे पुन्हा बांधणे असा तोडगा सुचविण्यात आला. शब्बीर निवास तोडलेल्या घरांसाठी 1969 सालचे पुरावे विचारात घेऊन शासनाच्या नियमानुसार त्यांना एस.आर.ए. योजनेत समाविष्ट करण्याचे निर्देश देण्यात आले. नूतन नगर रहिवासी संघ या संघातील 18 जणांना सध्या चालू असलेल्या एस.आर.ए. प्रकल्पात सामावून घेण्याचे ठरविण्यात आले. मयूरनगर, रॉयल पाम येथील धोकादायक इमारती पाडून तिथे नवीन एस.आर.ए. योजना राबवण्यास मंजुरी देण्यात आली. मेघवाडी, शिवटेकडी, दत्तटेकडी आणि प्रतापनगर या ठिकाणच्या रहिवाशांचा पुनर्विकास डीपीसीआर नियमांनुसार 65:35 प्रमाणात करण्यावर चर्चा झाली. खालील ठिकाणांवरील एस.आर.ए. प्रकल्पांवरही सविस्तर आणि समाधानकारक चर्चा करण्यात आली. फ्रान्सिसवाडी, जोगेश्वरी. आदर्श नगर, आरे कॉलनी, गोरेगाव. स्वयंभू न्यू श्यामनगर. शिवप्रेरणा सोसायटी, कोयना वसाहत, गोरेगाव.